nachu kirtanache rangi भाग क्रमांक 9 आपण पाहत आहे आणि या भागामध्ये आज आपण माण तालुक्यातील मलवडी शेजारी असलेल्या सत्रेवाडी येथील संतोष महाराज सत्रे यांच्याकडे आलेलो आहे. आज त्यांच्या सोबत आहेत त्यांच्या पत्नी मयुरी ताई, मुलगा तुकाराम आणि कन्या अमृता. खर तर हे सर्व कुटुंब माळकरी आहेत आणि संतोष महाराज हे अनेक वर्षापासून kirtan सांगत आहेत. खर तर ते पेंटिंग व्यवसाय करत आहेत. पेंटिंग व्यवसाय ते कीर्तनकार असा हा त्यांचा प्रवास झालेला आहे. तर हा प्रवास कसा झाला या संदर्भात आता खास आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बर, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
10वी.
बर, काय करता आता?
आता पेंटिंगचा व्यवसाय करतो मुंबई.
बर, शेती वगैरे काय
शेती थोडीफार एक एकरभर आहे.
बर, करता का नाही?
शेती येऊन जाऊन करतो.
बर, परवडते का?
काय पावसाच्या जेव्हा.
बर, एक सांगा, तुम्ही माळ केव्हा घातले?
माळ मी 14 वर्षाचा असताना माळ घातलेली.
बर, का घातले? कुणी सांगितले म्हणून घातले का मनानं घातले?
नाही, तसं थोडासा परिणाम झाला की काही गोष्टी जीवाची अंधश्रद्धा, हत्या ही करायची, बोकड कापणे, काय कापणे, हा एक जीवच आहे. त्याच्यामध्ये एक योनी वेगळी असेल, प्राणी योनी, पण त्याला सुद्धा काहीतरी वेदना होत असतील, मग त्या मनावर भिनली आम्हाला आणि तिथून बाजूला निघण्यासाठी मग आम्ही माळ घातली.
बर, आता एक सांगा की माळ घातल्यानंतर भजन कीर्तनाचं कसे तुम्हाला आवड निर्माण झाली?
भजन कीर्तनाचे आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यात अग्रगण्य असणाऱ्या नामाचा ज्यांनी घोष केला ते ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांनी सांगितले की जीवनात जगण्यासाठी नामाशिवाय काहीच पर्याय नाही, बाकी इतर साधने हे फेल आहेत. म्हणून एक परिणाम झाला महाराजांचा की जीव हा अन्नमय कोश आहे, पण त्यांनी सांगितले की भविष्यामध्ये नाममय कोश होणार. नामाची गरज आहे अन्नापेक्षा कधी कधी जास्त.
बर, तुम्ही kirtan केव्हापासून सांगायला लागला?
kirtan 2001 पासून मी सांगायला लागलो. 2 वर्ष असे बाहेर शिकलो आणि भजनाचा नाद होता मला मुंबईमध्ये. आणि 2001 ला मी kirtan पहिले kirtan चालू केलं. आता 20 वर्ष झालं मी संप्रदायामध्ये कार्यक्रम करतो.
कुठे झालं पहिलं kirtan?
पहिलं kirtan माझं खटाव तालुक्यात धारपूर या ठिकाणी झालं. कालिका माता उत्सवाला तुकाराम बीजामध्ये उत्सव सप्ताह.
बर, kirtan झाल्यानंतर लोकांनी काय भावना व्यक्त केली तुमच्याकडे?
माझ्याविषयी अनुभव होता, फक्त वक्तृत्व स्टेज डेअरिंग नव्हतं, ते अनुभव होता. त्यामुळे मला लोकांचा प्रतिसाद मला मिळाला, कारण माझं वक्तृत्व चांगलंच होतं भजनामुळे.
पहिलं kirtan सांगताना काय अनुभव आला तुम्हाला?
पहिलं kirtan सांगताना एक अनुभव आला की स्टेजवर गेल्यानंतर त्या नारदाच्या गादीचं जे महत्व आहे ते एक वेगळं आहे. ते जसे आपण इतर गाद्या बघतो, पण परमार्थामध्ये नारदाची गादी हे एक वेगळी गादी आहे. त्याला श्री गुरूंचा आशीर्वाद लागतो आणि तो श्री गुरूंचा आशीर्वाद मी प्राप्त केला होता इंचगिरी संप्रदायामध्ये. आणि या संप्रदायामध्ये एक असं माझं हृदयस्थान समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर आणि समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ हे आम्हाला श्री गुरुच्या रूपाने लागले होते. त्या संप्रदायाचा आम्ही बीज आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती, हे त्यांचं जसं तुकाराम महाराजांच्या वक्तीप्रमाणे वाक्य आहे तसं. आणि मग आम्हाला कळालं की ह्यांच्या मार्गदर्शनाने गेलं पाहिजे. आणि तुकोबरायांनी सुद्धा सांगितले की मार्ग दावून गेले आधी संतांच्या मार्गाने तुम्ही चालत जावा, आणि ते आम्हाला लाभलं.
सुधीत सुधीत घागर आणत जा. काय म्हणायचे? घागर सुधीत आणत जा. तुम्ही चुंबळ घ्यायचा, चुंबळ ती महाराज म्हणायचे घेतलंय की. ते घागर उतारल्यानंतर ते चुंबळीला हात लावायचे तर बघायचे तर ते चुंबळ नसायची. त्या जिथं साधना करत असायचं तिथं गळे होत्या गळे, आणि त्यांची साधना बघाय सर्प येत होतं, त्यातले एक सर्प धरायचा, त्याचं चुंबळ करायचं आणि डोक्यावर ठेवायचं, आणि त्याच्यावर घागर घेऊन भाऊसाहेब महाराज आणायचे. आता बायकोनं सांगावं एवढं महाराजांना कळत नसेल का हो? साप असा प्राणी आहे तो 12 महिने थंड असतो आणि भगवंत शेवट ज्यावेळेला आपला होतो त्यावेळेला देव हा 9 इंद्रियातून जातो, पण येताना दशम इंद्रियातून येतो. जन्माला.
महाराज एक सांगा, खर तर kirtan म्हटलं का अभ्यास लागतो त्याला, आणि अभ्यासाविना कीर्तनाला सामोरं जाता येत नाही. आणि तुम्ही पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणजे पेंटिंगची कामं करता, हे दोन्ही कसा मेळ घालून तुम्ही सामोरे जाता अभ्यासाला?
कारण एक संतांचं वाक्य, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. कारण काम करता असताना सुद्धा परमार्थ म्हणजे काही वेळेची गरज नाही, तुम्ही काम करताना सुद्धा नामस्मरण करू शकता. नामस्मरणच जीवाचं उद्धाराचं साधन आहे, यापेक्षा मोठं साधन आहे. मग ते माझ्या बिंबलं. आणि मी एका फार मोठ्या व्यक्तीचं चरित्र वाचलं होतं, गुरुदेव रानडे, की ज्यांचे संबंध डॉक्टर राधाकृष्ण पल्लवी सोबत होते आणि ते सुद्धा इकडे वळाले होते.
अभ्यासाचं नियोजन कसं करताय कामातून?
अभ्यासाचं नियोजन मी कामातून वेळ भेटला, माझे अभ्यासाचं नियोजन किती जरी मी कामात असलो तरी रोजचे 3.5 तासाची माझी साधना आहे आणि ते राहिलेला अभ्यासाचा वेळ 2 तास मी देतो. सकाळी उठल्याबरोबर ज्ञानेश्वरी आणि गाथा वाचणे हा माझा नियम आहे.
तुमचा विषय कीर्तनाचा काय असतो?
माझा विषय कीर्तनाचा हे नाम आहे सर्वश्रेष्ठ. कारण जगामध्ये किती साधन करा पण उद्धार करण्याचं साधन फक्त नामच आहे. त्यामुळे नाम हाच विषय माझा कीर्तनाचा सगळ्यात महत्वाचा आहे.
महाराज, खरं तर 40-45 वयाकडे तुम्ही चुकलेला आहात आणि तुमच्या वयाची माणसं जर कीर्तनात समोर बसलेली दिसली तर त्या माणसांना तुम्ही कीर्तनाच्या माध्यमातून काय सांगू शकता?
कीर्तनाच्या माध्यमातून 40-45 वयाच्या तरुण असणाऱ्या वर्गाला एकच सांगू शकतो की तुम्ही उद्धार करण्याचं साधन करा, कारण आता समाज व्यसनी झालेला आहे आणि व्यसनाच्या आहारी जाऊन शरीर बर्बाद करण्यापेक्षा, आयुष्य कमी करण्यापेक्षा परमार्थात राहून नामस्मरण केलं नंतर आपल्या शरीरात भिन्न जातं. भजन, kirtan किंवा नामस्मरण हे अतिशय गुण चांगले आहेत की तुम्ही जेणेकरून तुम्हाला ऊर्जा प्राप्त होते शरीरामध्ये आणि ऊर्जा प्राप्त झाल्यानंतर तुमचं जीवन आनंदमय होतं.
तयार तरी कपोत जड होते, हाडा राहिली. शिबी राजा हाडा सहित उठला, ताजव्यात बसला, ससान्या मला खा पण कपोत नाही घेणार. आपल्या शरीराचं मांस दान करून सुद्धा जगद्गुरु तुकोबराय या अभंगामध्ये शिबी राजाचं सुद्धा नाव दात्यामध्ये लिहित नाही.
महाराज, खरं तर अजून एक प्रश्न आहे. तो प्रश्न म्हणजे खरं तर कीर्तनकार ज्यावेळेला गादीवर उभं राहतात त्यावेळेला लोकांचे लक्ष लागतं ते महाराजांचा स्वर कसा आहे. खरं तर स्वरावर खाली बसलेल्या लोकांचं लक्ष, तर तुमचा स्वर तुम्ही कसं म्हणजे साध्य केलेला आहे किंवा मिळवलेला आहे?
मी मुंबईत असताना आमच्या भजनामध्ये पेटी राजू जगताप यांच्याकडे मुंबईला शिकत होतो रूम मध्येच आमच्या, त्यामुळे तो पेटी वाजवायला मला स्वतःच येते आणि नंतर नंतर भजनाचा रोजचा आम्हाला रोजच भजन आम्ही करायचो, त्यामुळे आमचं स्वरज्ञान हे फिट झालं. भजन आणि स्वरज्ञान असल्यामुळे मला कीर्तनाला कोणतीच अडचण नाही आली.
नमस्कार वहिनी. आणि दुर्मिळ म्हणा किंवा अधूनमधून तुम्हाला महाराजांचं kirtan ऐकण्याचा पण योग येत असेल, तुम्ही kirtan महाराजांचं ऐकल्यानंतर काय तुम्ही त्यांना सुचवता का?
सुचवते बरेच काही, पण त्यांना प्रोत्साहन पण देते नामस्मरणात. मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे. प्रत्येक मुलीला असं सात्विक कुटुंब भेटावं.
खर तर महाराजांचा मुलगा आहे तो तुकाराम आहे, तर तो सुद्धा पखवाज वाजवतो. खर तर तुकाराम, एक सांग, तू केव्हापासून पखवाज वाजवतो?
मी पाचवीत असल्यापासून पखवाज अगोदरपासून छंद.
छंद होता. आता कुठे शाळेला आहे तो?
आता मी तर महात्मा गांधीला आहे.
महात्मा गांधीला आहे. महाराज, आतापर्यंत तुमची कुठं कुठं kirtan झाली?
महाराष्ट्राच्या बाहेर अयोध्येला एकदा केलं, काशीला दोनदा, तामिळनाडूला रामेश्वरला एकदा केलं आणि त्यानंतर उत्तराखंडला गेलो तर हरिद्वारला एकदा केलेलं आहे. असे आणि 5 एक्स्ट्रा राज्य मी फिरलेलो आहे, तिथं प्रवचन 5 वेळा केलेलं आहे.
आणि सगळ्यात भाग्यवाचा दिवस माझ्यासाठी असेल तर माण तालुक्यातील सगळ्यात जास्त नामवंत ज्यांची कमांड आहे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदावलकर यांच्या मंदिरात, श्रीराम मंदिरामध्ये मी 2 वर्षे लागोपाठ गुरुपौर्णिमेचं काल्याचं kirtan करण्याचा मला योग महाराजांच्या कृपेने मिळाला. हेच माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे. आणि सगळ्यात मोठं भाग्य म्हणजे गोंदवले ही माझी सासरवाडी पण आहे आणि महाराजांचं गाव असल्यामुळे दोन्ही मला योग जुळून आले. गावात kirtan करायला मिळतं, पण मला माझ्या सासरवाडीत सुद्धा kirtan करायला मिळालं, हे सगळ्यात माझं भाग्य आहे महाराजांच्या कृपेने.
महाराज, आतापर्यंत तुमचा हा kirtan करापर्यंत झालेला प्रवास, या प्रवासामध्ये कुणाचं योगदान तुम्हाला आहे?
या योगदानामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली असावी लागते, अर्थ खातं चांगलं असावं लागतं. मी जिथं काम करत होतो त्या व्यक्तीनं म्हणजे शेठ आमच्या, म्हणजे कधी कामगार हे नातं बाजूला ठेवून एक कीर्तनकार त्यांना म्हणून त्यांनी मला मदत केली. भीमराव पोळ, त्यांची पत्नी मीराबाई पोळ, त्यांचा मुलगासुद्धा आता कार्यरत आहे विनायक पोळ. आणि सगळ्यात जास्त त्याच्या अगोदरपासून मला जगतापवाडीतील संपत जगताप यांनी सुद्धा अगदी मुलासारखं मला सांभाळलं. आणि आत्ताच्या काळामध्ये मला भाची एक शीतल आहे, ती एक मला मदत करते या सगळ्या सहकार्याला.
संतोष महाराजांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि त्यांच्या या वारकरी प्रवासास Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
इंद्रपद मिळेल म्हणून इंद्र नाराज झाला आणि त्यानं तोंड वाकडं केलं आणि ऐरावतावर बसून स्वर्गात हिंडायला लागला. आणि हिंडल्यानंतर त्या आता इंद्राची मेजॉरिटी मतदानाला कोण आहे? वायू नारायण, अग्नी नारायण. त्याची गाठ अग्नी नारायण सोबत पडली आणि म्हणला, इंद्रा तो तोंड का वाकडं केलेस? इंद्र म्हणला, आता माझं इंद्रपद जाणार आहे का? शिबी राजानं 99 यज्ञ केले आणि 100वा यज्ञ त्याचा चालू आहे. अग्निनारायण हुशार होता, म्हणला, इंद्रा तुला राजकारण कळत नाही का?